निपाणी दलित संघर्ष समिती आंबेडकर वाद संघटनेची स्थापना निपाणी येथे दिनांक 11/5/2025 माळवी शंकर यांच्या सानिध्यात निपाणी तालुक्याच्या कर्नाटक राज्य दलित संघर्षाचे स्थापना करण्यात आली. कागल प्रतिनिधी आकाशनंद कोरे. यावेळी संघटनेचे उद्घाटन राज्याचे खजिनदार आयुष्यमान सिद्धाप्पा कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन जिल्हाध्यक्ष तळवार व अशोक लाखे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे राज्य DSS Siddhappa Kamble हे होते. यावेळी बेळगावहून आलेले सामाजिक कार्यकर्ते व निपाणी तालुक्याचे पदाधिकारी कमिटीच्या वतीनं सत्कार त्यांचाही करण्यात आला. त्यावेळी ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूळ मंत्र देऊन गेली 50 वर्ष ही संघटना आपलं अस्तित्व टिकून आहे. न्याय देण्याचं काम DSSनं केलं आहे. ही संघटना अन्यायाविरुद्ध काम केलेली आहे. म्हणूनच DSS आंबेडकरवाद संपूर्ण कर्नाटकात न्यायदेवता म्हणून अस्तित्वात आहे, असे उद्गार त्यांनी यावेळी काढलेत. आयुष्यमान हिटलर माळगे, आकाशनंद कोरे, रेखाताई कांबळे, नमाताई कुरुळपे, सनी माने, चंदाताई कांबळे, दिलीप माने यांनी आपली मनोगते यावेळी व्यक्त केली. या कार्यक्रमाला रोहित बिळोद्रे, दादासो तराळ, दीपक मदाळे, डॉक्टर इंद्रजित भोसले, गौतम हुकेरी, तेजस कांबळे, यासीन मनेर, सिद्धार्थ भोसले, उज्ज्वला कंचनाळे, दीपा शास्त्री, लक्ष्मी कांबळे, गीता तराळ, अलका यादव, सुरेखा गिरी, अश्विनी कोकाटे, रत्ना माळगे, सुलाबाई कांबळे या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील कांबळे यांनी केलं.